आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांचा एकेरी भाषेत त्यांनी काय गाणं बोलले, त्याची आम्ही जाहीर निषेध करत आहोत. निषेध असा करतो की त्या हरामखोराला ताबडतोब महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला पोलिसांनी अटक करावं, हे आमची मागणी असं आहे. इथले महिला कार्यकर्ते असतील, आमचे सगळे पदाधिकारी, आम्ही एकत्र येऊन त्यांचे निषेध केलेले, त्याची जाहीरपणे आम्ही निषेध करतो आणि त्याला चांगला सबक शिकवायला पाहिजे. तो जर हरामखोर नवी मुंबईत जर दिसला, त्याची गत्त आम्ही वेगळीच पद्धतीने करू त्याची आणि त्याची तर स्वतः दिंडच काढू आम्ही. असे आदरणीय आमचे राज्याचे मुख्यमंत्रीच्या बद्दल हेकट भाषेने जो गाणं बोलल्याबद्दल आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि त्या हरामखोराला लवकरात लवकर पोलिसांनी अटक करावं, आमची मागणी. संजय राऊत सारख्या माणसाला आम्ही तर काय मानत नाही. तो एक आमच्या महाराष्ट्राच्या राज्यातच आहे, ते एक जोकर आहे, कॉमेडी आहे ते. ते प्रत्येक वेळेस ते काही ना काही जो हे करत असतात आणि त्याच्याबद्दल आम्हाला या गोष्टीबद्दल बोलणं योग्य नाही वाटत.